काय हो, चला चला, उशीर होतोय.
कार्यक्रमाला जायचं ना आपल्याला, मग हे काय?
बटवा.
आणि मग हे आमच्याकडे काय?
अहो, कार्यक्रम झाल्यानंतर बाजारला जायचंय ना, त्यासाठी पिशव्या.
हा, म्हणजे कार्यक्रम संपला की आमच्याकडे दोन पिशव्या, चालला हमाल. आणि तुम्ही हा बटवा हलवत फिरा. आपण ते लग्नानंतर त्या देवाला गेलेलो बघ, तेव्हा भटजी म्हणाला, आता हिला उचला. तेव्हाच मला कळलं, आता आयुष्यभर उचलाच. इथे घरात पिशव्या उचला, सिलेंडर उचला, डबे उचला, कार्यक्रमाला गेले की पोरांना उचला. चला.
काय हो?
आता काय?
साडीतनं वाकता येत नाहीये, तेवढा रुमाल उचला.
कुछ ना कहो कुछ।